Hello guys, welcome back to my channel. तर आज निघालेलो आहोत आम्ही थोडेसे बाहेर. बाहेर म्हणजे कुठे, तर पुरंदर किल्ल्यावरती. सो चला, let's go.
पाऊस लागतोय का सोनी?
डॉली, राणी रडू नको, तुला खाऊ आणतो आम्ही. हा जा.
मला पण जायचं, आपण जाऊ.
आबासाहेबांचं.
मीच नाही गेले, कशाला तुम्हाला जायचं? आपणार पडला खाली त्या वाड्याच्या. आणि तो पडला ना, मी वेड्यासारखे पुढे पळत होतो, लागला ना मागून.
सो गाईज, आम्ही सगळे निघालोय आणि गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. अरे मी अरे ते काही नाही एवढं रे.
मी ना असे चिखल घेणार आहे. रचितनी घातलाय का शूज? काय घातलं? क्रॉक्स? सँडल सँडल्स घातले. ध्रुवनी? अरे, आणि मी पण क्रॉक्स घातले.
काय झालं, ट्रक गेला काय?
पण ओरिजिनल नाही घातले, फर्स्ट कॉपी होते तेच घातले.
गेला तर गेला. चालत खाली पाय वाटाने जायचा, तसा पुरंदर चढलाय आम्ही.
पुरंदर किल्ला लय भारी आहे चढायला.
खूप भारी वाटायचं तेव्हा. धीरज होता एकदा.
त्या दरवाजात बरोबर निघतो तिथला कल्याण दरवाजा नाही का
हा, त्या दरवाजात निघायचा तो. आता त्यांनी काट्याने टाकून बंद केलं.
मधला पायवाट. हा, आता ते पायवाट बंद केली.
पायवाट बंद.
पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील सासवडपासून साधारण 15 किलोमीटरवरती आहे पुरंदर किल्ला.
ए सगळ्यांनी इकडं बघा. ध्रुव, तुझ्या हातात घे रे असाच, मला माझं आउटफिट दाखव.
तुला नाही घेते.
प्राचीन आख्यायिकेनुसार या पर्वताचे नाव इंद्रनील पर्वत असे होते. छत्रपती शिवाजी महाराज आणि मिर्झा राजे जयसिंग यांच्यामध्ये झालेल्या पुरंदरच्या तहामुळे हा किल्ला इतिहासात प्रसिद्ध झाला आहे.
सो कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटतंय.
त्या कोण आहेत माझ्या माहिती का? नंदुबाई आहेत. आणि आम्ही आलोय सगळे पुरंदर किल्ल्यावर.
आणि आम्ही मे महिन्यात पावसाळ्यात आलोय.
<laughs> वाटतंय का मे महिना आहे आणि पाऊस पडतोय इतका.
पावसाळ्यात. 24 ना, 24.
हा.
24.
23 ना? हा.
मे.
पण बाहेर भारी वाटतंय ना, एक नवीन एक्सपिरियन्स घेऊन चाललो आम्ही. खूप खूप छान वाटतंय. गाईज, मी ना कवर लावलाय, म्हणजे मला नाही माहिती व्हिडिओ कशा येतात ते, पण मी कवर लावलाय. मी एक कवर घेतला होता काही दिवसांपूर्वी, खूप दिवसांपूर्वी.
तर तो लावलाय मी. मला वाटतं मी तो केदारनाथच्या तिथे घेतला होता.
इथेच 14 मे 1657 साली महाराणी सईबाईंच्या पोटी स्वराज्याचा छावा जन्माला आला. छत्रपती संभाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या किल्ले पुरंदरचा इतिहास जोडला गेला.
जरा दाखवते. रील बनवायची आहे, पण आता बघू नेटवर्क चालतंय की नाही चालतंय आतमध्ये. चला. आमचं काय आहे? ओ my God, हे स्वच्छ आहे आणि है ना, छान आहे ना, स्वच्छ केलंय. अरे आम्ही आलो होतो ना. चले. आत्मा वात्मा.
काही अंतरावरतीच शूरवीर मुरारबाजी देशपांडे यांचे स्मारक पाहायला मिळते. पुरंदर किल्ल्याच्या इतिहासातील सर्वात प्रसिद्ध घटना म्हणजे मुरारबाजी देशपांडे यांनी दिलेर खान सोबत अखेरच्या श्वासापर्यंत दिलेली झुंज. मिर्झा राजे जयसिंग आणि दिलेर खान यांनी 1665 साली पुरंदर किल्ल्याला वेढा दिला. वज्रगड मुघलांनी ताब्यात घेतला. त्यावेळी मोगलांच्या अफाट फौजेला मोजक्या मावळ्यांनिशी झुंज देत मुरारबाजी देशपांडे यांनी पराक्रम गाजवला.
इतकं वादळ सुटलं इथं. बघा, तुम्हाला आवाजावरून अंदाज येत असेल.
आपला एक फोटो घ्या सगळ्यांचा किंवा कोणाला तरी काढायला सांगा. किल्ले पुरंदर.
चांगलं भिजलोय आम्ही छान असे. आजारी नाही पडलो म्हणजे झालं. आता इतकी गार गार हवा आणि धुकं बघा. तुम्हाला आवाज येतोय की नाही माझा मला माहिती नाहीये, कारण ते प्लास्टिकचं काहीतरी कव्हर असतं ना, त्याच्यात आहे फोन. वरती फोन पण अलाउड नाही, आम्ही वरती जाऊन आलोय. सो पद्धतीने आपण पोहोचलोय पुरंदर किल्ल्यावरती. सो बघ आपला पुरंदर किल्ला, कसला आवाज येतोय ना हवेचा. जय शिवराय मित्रांनो, कसं वाटतं तुम्हाला, कसा वाटला माझा ब्लॉग मला नक्की सांगा. इथं भरपूर फोटो शूट चाललंय लोकांचं, मला पण फोटो काढायचा इथं.
नाही, हा आपलाच.
मैं तो पकड़ा बोल.
आता चहा पिणार आहे गाईज.
आणू तर.
हा, द्या इकडे. बस बस, लय झालं. एवढीशी जीवाला किती लागतं. सो गाईज, असं थंडीत एवढे भिजलोय आणि चहा पितोय आम्ही. छान वाटतं. बघू चहा कसा आहे. चांगला आहे यार चहा, छान आहे. तशी मी तारीफ करतच नाही खोटी कोणाची. घसरडं वातावरण आहे सगळं. पायात घुसायला चांगलं ठेवलंय मस्त. वाफ दिसतीये का तुम्हाला? थांब बघू. रुद्रा बघू. हा कर. ओ my God. हा
रेवा दीदी.
माझ्या पण येते का? ए यार, माझ्या वेळेसच आवाज येते. हा. चुन्नू मुन्नू मुन्नू, आमचं चुन्नू मुन्नू रुसलाय. चुन्नू मुन्नू, काय झालं?
हवा बघितली का? हवेचं जास्तच हे झालंय. चला ए, रुसू नका, फुगू नका. चला चला चला. ए डॉगी, आम्हाला नको चाऊ.
रुद्रा. सो गाईज, बघू शकता तुम्ही नजारा, भारी आहे ना? इथं सगळे जाळी लावलेत त्याच्यामुळे. मला वाटलं कुत्रे आलं काय.
घाण पडलो असतो.
रेवा, काय सांगशील, कसं वाटलं?
खूप भारी वाटलं. आम्ही पूर्ण भिजलोय सध्या तरी, खूप थंडी वाजतीये.
जॅकेट जॅकेट जा पळत घेऊन ये यार. आमचं माझं जॅकेट नाही त्या झाडाच्या खाली आहे इथल्या.
खूप लांब आहे.
गाईज, मी इथं पण परत विसरली. शिट यार, मी काय मला वाटतं बदाम बिदाम खावेत भिजून. यार गाईज, बघा ना वातावरण किती भारी आहे ना यार. इथंच राहावंसं वाटतंय ना. पूर्वीचे लोक कसे राहिले असतील, आपल्याला थोड्या वेळासाठी ठीक वाटतं. यार, माझ्या मागं बघा कसलं धुकं झालंय. चला, काहीतरी आठवणी आहेत पूर्वजांच्या, त्यांनी काय काय आपल्यासाठी करून ठेवलं. आपण फक्त एकच काम करायचं त्यांच्यासाठी की आपण आहे ना, जर अशा प्लेसवरती आलो, किल्ल्यांवरती आलो तर फक्त कचरा नाही टाकायचा, एवढंच करायचं. मित्रांनो, माझं जॅकेट माझ्या ताब्यात आलंय आणि ह्या बघा.
काय रे, काय काय, ही जरा फोटो काढत होती तर नीट नव्हती काढत, म्हणून मी तिला जरा एकदम चांगल्या भाषेत सांगते.
<laughs> काय आहे ती भाषा?
चांगली भाषा.
चांगली भाषा मराठी का? ओ my God.
शुद्ध.
चंगू मंगू चला. ए रेवा, चल ना. त्या फोन येतोय माझ्या फोनवरती आणि ही ऐकत नाहीये, ही सारखी फोटो काढतीये दोन दोन सेकंदाला. गाड्या येतात ते आणि धुक्यामुळे दिसत पण नाहीये. चला ना, ए चला ना. ऐकतच नाहीयेत यार, ऐकतच नाहीयेत. चला चला चला. ए रेवा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, खूप छान वाटतं यार.
चला चला, पाऊस चालू झाला, चला.
गाडी दिसतीये का ती? इतकं खोल आहे, डोंगरावर आहे ना आपण.
पण आम्हाला एकसारखे फोन येतात ते घरातनं, आले का, आले का, पण आमचे फोटोच संपत नाहीयेत. आम्ही इतके फोटो काढतो ना. रुद्रा!
रेवा चल. इतके फोटो काढतोय ना आम्ही, त्याच्यामुळे आम्हाला सारखे फोन येतात ते. आणि आम्ही 2 तास झाले ह्या रोडला आहे. 2 तास झालं दिसतोय नुसते नुसते ओले चिंब झालं आणि छान वाटतंय. चला.
काही ठिकाणी ना कॅमेरा म्हणजे फोन अलाउड नाही आहे न्यायला, त्याच्यामुळे तिथले व्हिडिओज जे आहेत ते आम्ही काढू शकलो नाही, त्याबद्दल खंत वाटते मला, पण ठीक आहे. चला, त्यानिमित्ताने इतिहासातलं काहीतरी बघायला भेटलं आणि खूप छान वाटलं. दिवसेंदिवस इथली परिस्थिती ढासळत चालली आहे, म्हणजे नाही का इथले ज्या वस्तू म्हणजे नाही का वस्तू तर नाहीच आहेत, पण हे भिंती वगैरे सगळं पडायला लागले. तर कुठं गेले ना तुम्ही अशा ठिकाणी तर असं जास्त कडाला पण नाही जायचं आणि टेकायचं पण नाही कशाला, कारण ते दगडी कधी पडतील काय भरोसा नाही. कसलं भारी वाटतंय बघा. आता मला चहा प्यायचा, भजी खायच्यात. रुद्रा, भजी खाणार का? कसले खाणार? कसले भजी खाणार? कांदा, बटाटा.
बटाटा.
मी मुगाची भजी.
कसा एक्सपिरियन्स होता तुला? म्हणजे जे बाकीचे ट्रिप असतात ते जाऊ दे भाडमध्ये, आणि ही ट्रिप हे एक नंबर झालं नाही, मनाजोगं झालं ना तुझ्या <laughs> मनासारखं करता आलं ना.
खूप भारी, एक नंबर. हो हो. सो गाईज, आम्ही आता चाललेलो आहोत शिव्या खायला <laughs> आणि आता आमची गाडी तशी वाट बघतात ते धार लावून आहेत की कधी हे येतात ते आणि आम्ही कधी शिव्या देतोय, कधी हे येतात ते, कधी आम्ही शिव्या देतोय. तर आम्ही फुल रेडी आहोत शिव्या खाण्यासाठी. हा, आणि माझा पार्टनर आहे, हा शिव्या खाणार आहे.
तिसरी पार्टनर रेकॉर्ड करतीये
आम्ही ह्याच्यावर ढकलणार आहे सगळं, याच्यामुळे झालंय सगळं, याच्यामुळे झालंय सगळं,
आहे की नाही? हिच्यामुळे दोघांच्या कॅमेरा पर्सन आहे ना, हिच्यामुळे सगळं झालंय.
तर आमचा काहीच दोष नाहीये, आम्ही फोटो काढतोय 2 तास.
ऐक ना, रिॲक्शन रेकॉर्ड कर ना, रिॲक्शन रेकॉर्ड कर.
हा थांब, कॅमेरा चालूच ठेव. काय असं शिव्या
आपण आहे ना रिॲक्शन रेकॉर्ड करू, त्यांच्या काय काय शिव्या देतात ते तुम्ही पण ऐका, तुम्हाला पण कळू द्या आमच्या मनाचं आमचं बीप,
आम्ही बीप करतो. जिथं शिव्या आहेत तिथं बीप लावतो आम्ही.
हा हा रुद्रा रेवा चालूच ठेवा कॅमेरा, आपण बघूयात काय काय बोलतात ते.
आता बंद कर.
आता
हो चला, गाड्यांच्या इथं तर आलोय आपण.
इन्सल्ट केला आपला.
आता थोडी थंडी जाणवायला लागली ना, जाणवतेय का
खूप जाणवते आता.
तुम्हाला? तुम्हाला वाजते का थंडी?
नाही, मला गरम होतंय.
लोकेशन टाकायचंय. रुद्रा, थंडी जाणवते ना? खूप. मी सगळे भिजलो इतके, बाहेर पण पाऊस पडतोय.
कांदा नाही दिला, मिरची नाही दिली.
हा वडा कोणाचा आहे? डबल डबल वडापाव नाही खाल्ला का तुम्ही? तुम्ही खाल्ला का? हा, तुम्ही दोघांनी नाही खाल्ला. मला काय माहिती, मला वाटलं सिंगलच आहे, मला एकच बास झाला.
असं ओलं झालं ना, अख्खे ओले आम्ही बसतोय आणि त्याच्यात चहा असा गरम गरम छान वाटत.
गवती चहा, गवती चहा छान आहे चहा, एकदम छान.
गवती चहा. ऐका ना, तुम्ही का नाही आले वरती पुरंदर किल्ल्यावर?
हा हा, वर येतो ना भिजायला, कशाला?
गाडीतच बसले तुम्ही
गाडीतच बरं आहे आपण.
का? तुम्ही पण थोडा थोडा एक्सपिरियन्स तुम्ही पण घ्यायला पाहिजे होता.
काय पाऊस किती आहे, काय आहे, एक्सपिरियन्स भरपूर आहे मला.
छान वाटलं असतं ना तुम्हाला पण.
छान वाटतंय असं बी, मला आनंद वाटतो.
पावसात कसं घसरतो माणूस, काय कसं जात तिथपर्यंत, काहीतरी एक्सपिरियन्स आला असता. आणि आमचं सासवड सुद्धा आलंय. सो गाईज, याच बरोबर मी माझा आजचा हा ब्लॉग इथेच एंड करते. Do like, share आणि subscribe to my channel.
Shambho Har Har Mahadev.
Bye. हा, हर हर महादेव. बाय.